आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
परीक्षित राजा शुक महाराज विचारतात, बरं वाटलं का? हो, खूप छान वाटलं. पुढे काय ऐकायचं? परीक्षित राजा शुक महाराजांना विनंतीपूर्वक सांगतात, अर्जुनाचा रथ दिवसभर पेटला नाही, संध्याकाळी युद्ध बंद झाल्यानंतर अर्जुनाचा रथ धडधडून पेटला. कशामुळं कशामुळं थांबला होता, कोणामुळं थांबला होता, याचं मला विवेचन करा, व्यवस्थित सांगा. शुक महाराज सांगतात, महाभारताचं युद्ध चालू झालं, चौथा दिवस होता. ज्या वेळेला अर्जुन इंद्राचा मुलगा, माझ्या अर्जुनाचा विजय व्हावा आणि म्हणून कवच कुंडल मागण्याकरता ब्राह्मणाचा वेश घेऊन आला इंद्र. जोपर्यंत कवच कुंडल इंद्राकडे आहे, कर्णाकडे आहे, तोपर्यंत अर्जुनाचा विजय होत नाही. कारण जन्मतः कवच कुंडल आहे, जन्मतः सोन्याची कवच कुंडल आहे आणि कवच म्हणजे बुलेट प्रूफ जॅकेट म्हणतात तसे, कसा मरण करणं. म्हणून ब्राह्मणाचा वेश घेऊन कर्णाकडे आला. तुम्ही फार दानशूर आहात अशी कीर्ती ऐकली आणि मी आलोय. म्हणजे काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे देणार का? संकल्प सोडा. म्हणजे देणार? अहो माझं नाव दिगांतरात दानशूर कर्ण म्हणून आहे, तुम्ही मागा फक्त, नाही संकल्प सोडा. संकल्प सोडल्याबरोबर इंद्राने सांगितले एक कवच कुंडल मला पाहिजे. आता संकल्प सोडला म्हणजे द्यावाच लागतं. तलवारीने कान कापून छातीचं रक्त निघतपर्यंत हे कवच फाडून दिले. तेव्हापासून त्याचं नाव कर्ण पडलं. तिथं अगोदर नाव कर्ण नव्हतं, कर्ण नाव पडलं. मग म्हणले तुम्हाला कवच कुंडला दिले, त्याच्या बदल्यात तुम्ही काय देता मला, काही आशीर्वाद? म्हणलं खरं सांगू का, मी इंद्र आहे. मग बोलला मी इंद्र आहे आणि म्हणून तुझ्याकडून कवच कुंडल मागण्याकरता आलो. तुझ्याकडे ही जी शक्ती होती ना, या शक्तीच्या दहा पट शक्ती तुला देतो. तुझ्या मनात तुझा वैरी असेल त्याच्यावर टाकली का तो संपला म्हणून समज. बस म्हणलं एवढं दिलं तर खूप झालं. ती इंद्राने दिलेली शक्ती होती, त्या शक्तीच्या जोरावर कर्ण युद्ध करत होता.
युद्धामध्ये अचानक भीमाचा मुलगा घटोत्कच आला, त्याच्याबरोबर त्याचा मुलगा आला अंजन परवा. दोघांची शरीर डोंगरासारखी होती. घटोत्कच आणि अंजन परवा एका पायाखाली एक एका पायाखाली दहा दहा गडी चिरडीत होत. तेव्हा दुर्योधन म्हणला, कर्णा कर्णा, अरे हा ही महामारी एवढी आले, या महामारीने किती माणसं मारली. आजच्या कोरोनापेक्षा ती महामारी मोठी होती. म्हटला तू काय पाहतोय? म्हटला माझी ताकद चालत नाही. अरे म्हणला ती इंद्राची शक्ती टाक. नाही ना म्हणला इंद्राची शक्ती मी अर्जुनाकरता ठेवलेली आहे, कारण मी आईला शब्द दिलाय, मी अर्जुनाशिवाय युद्ध करणार नाही आणि केलं तरी त्यांना मारणार नाही, अर्जुनालाच फक्त मारेल. मग तुला टेन्शन आहे का? मी जर मेलो तर तुझे पाच जाग्यावर आहे आणि अर्जुन मेला तर माझ्याच आहे, तुझे पाच जाग्यावर आहे. हा मी शब्द दिलाय म्हणून मी ती शक्ती टाकणार नाही. दुर्योधन भडकला, म्हणला हराम खोरा, आज जीव चालला आणि उद्या शक्तीचा उपयोग करणार का तू? टाक शक्ती टाक. बळजबरीन त्याला शक्ती टाकावं लागली. घटोत्कच संपला. घटोत्कच संपल्याबरोबर भीम रडू लागला आणि भगवान कृष्ण नाचू लागले. जरा दुःख कमी झाल्यानंतर भीम म्हणला, कृष्णा तू आमचं हितचिंतक आहे ना, आणि माझा मुलगा मेला, मी हंबरडा फोडला आणि तू नाचत होता. अरे भीमा तुला कळलं नाही रे मी का नाचतोय? इंद्राने कवच कुंडल नेली त्याच्या बदल्यात जी शक्ती दिली होती ना ती अर्जुनाकरता त्यांनी राखून ठेवली होती. तीच भीती होती मला, याने जर अर्जुनावर शक्ती टाकली तर महाभारताचं युद्ध संपलं. धर्माचं पाळणा करता अवतार घेतलेला फुकट गेला आणि म्हणून ती शक्ती संपली आणि मी नाचू लागलो. तुला कळायचं नाही ते वर्म, आणि म्हणून मला आनंद झालाय. माझा अर्जुन संपला का युद्धही संपलं, आणि म्हणून शक्ती संपली, कर्णाची ताकद संपली, म्हणून मी नाचतोय. शेवटी अर्जुनाच्या रथावर कोण होता? ते अश्व वाहकू आपण. हा कोण होता तो? ध्वजस्तंभावरी वानर होतो मूर्तिमंत शंकरू, सारथी साडंगुरु अर्जुनशी पायकू पाठीशी घातला, आपण पुढारा राहिला, त्याने पांचजन्य अश्वरीला आवलीलाची. देखा नवलतया प्रभूचे की अद्भुत प्रेम भक्ताचे की सार्थ पार्थाचे करीत असे. असा भगवान आनंदाने नाचू लागला. माझ्या अर्जुनावर जे संकट होतं ते संपलं, आता विजय निश्चित आहे, म्हणून भगवान कृष्ण नाचत होते.
दुसऱ्या दिवशी युद्धाला सुरुवात झाली. परत अशी जबरदस्त शक्ती त्या कर्णाने टाकली, दुर्योधनाने एक टाकली, द्रोणाचार्याने एक टाकली, भीष्माचार्याने एक टाकली. युद्ध दिवसभर चालू राहिलं, रथाला काही झालं नाही. युद्धामध्ये समसप्तकाचा नाश केला. आणि जेव्हा सूर्य मावळला का शंख फुंकला जायचा, जसं दिंडीमध्ये बिगुल वाजला जातो माऊलीच्या, शंख फुकला का युद्ध बंद. जसं प्रचारामध्ये दिवसभर शिव्या देणारी माणसे एका हॉटेलमध्ये जेवतात, तसं एका पंक्तीला हे लोक जेवायचे सूर्य मावळल्यानंतर. अजून एक शंका अशी आहे, दररोज लाखो लोक मरत होती, पण स्वयंपाक काय उरत नव्हता आणि कोणालाही कमी पडला असं वाटत नव्हतं. नेमका स्वयंपाक कसा होत होता? तेव्हा हे गुह्य विचारलं गेलं भगवान कृष्णाला. कृष्ण म्हणला मला काय माहित नाही. मग आचार्य होता, उडपीचा राजा आचार्य म्हणून आला होता, आपलं पूर्ण सैन्य घेऊन मदत स्वयंपाक करायला. मग उडपीच्या राजाला विचारलं, महाराज तुम्ही नेमका स्वयंपाक करता, उरतही नाही आणि कोणाला पुरलं नाही असंही होत नाही, नेमका स्वयंपाक कसा करता, किती मरणार हे कसं कळतं तुम्हाला? म्हणले मी दररोज संध्याकाळी जेवण झाली का भगवान कृष्णाच्या शिबिरात जात असतो आणि तो त्यावेळेला सगळे झोपल्यावर शेंगा खातो भुईमुगाच्या. जेवढी टरफल पडतील ना तेवढं सैन्य मरणारी मी मोजीत राहतो आणि दुसऱ्या दिवशी तेवढाच स्वयंपाक करतो बरोबर. हे भगवान कृष्णाला विचारतोय धर्मराजा खरं काय रे हे? म्हणला खरं नाही तर काय? अरे उडपीचा राजा तू काय स्वयंपाक आचार्य म्हणून आला, तुला काय हलका वाटला काय तू? अरे त्याच्या एवढा ज्ञानी कोण नाही. तुम्ही दीड जाणार बाबू होता ना म्हणू नका. हे तर जाणीव करीतोची नेने आतले पण मिरवी त्याची उणे, मी झालो आयुष्य म्हणे तो काहीच नाही. ज्ञानोबा उत्तर सांगतात, अरे उडपीच्या राजासारखी भक्ती नाही कोणाची. म्हणून आजही भक्ती भागवतात आपण पाहिलं सुरुवातीला, भक्ती त्यांच्याकडे जन्माला आलेली आहे. महाराष्ट्रात क्वचित क्वचित राहिलेली आहे, गुजरातमध्ये म्हातारी झालेली आहे आणि वृंदावनामध्ये तरणे झालेली आहे. आणि म्हणून उडपीचा राजा फार ज्ञानी आहे, फार मोठा भक्त आहे, म्हणून त्याला सर्व वर्म माहिती आहे. त्यावेळेला दिवसभर युद्ध झालेलं आहे. सूर्य मावळल्यानंतर युद्ध संपलं.
रथ घोडे सोडायला नेला भगवान कृष्णाने. दररोज भगवान कृष्ण पहिले उतरायचे, घोड्यांच्या पाठीवर थाप मारायचे, त्यांना जरा खरारा करायचे. अर्जुन शेठ सारखं आरामशीर उतरायचं. पण आज भगवान कृष्ण रथावरच आहे. तोच म्हणतो अर्जुना खाली उतार. अर्जुन म्हणतो देवा तू उतार. देव म्हणतो तू उतार. अर्जुन म्हणतो तू उतार. असं करता करता कृष्णाला वाटलं याला कुठल्या भाषेत सांगावं, म्हणून अर्जुनाला रथावरून ढकलून दिला खाली. अर्जुन खाली चाचरत पडला. तेवढ्यात हनुमंत ध्वजावरचा उड्डाण करून गेला. त्याच्यावर ते भूतावळी भूकार करीत गेली. आणि मग भगवान कृष्णाने रथावरून उडी मारले, घोड्यांना बाजूला केल्याबरोबर रथ ढान ढान करीत पेटला. आणि मग अर्जुन तोंडात बोट घालून म्हणतोय, कृष्णा हे काय रे? म्हटला अरे हा सकाळीच पेटला होता. द्रोणाचार्यांची शक्ती, भीष्माचार्यांची शक्ती, कृपाचार्याची शक्ती, कर्णाची शक्ती, दुर्योधनाची शक्ती सकाळीच पडल्यात, सकाळीच पेटलाय, पण वर हनुमंतन खाली मी म्हणून जगला. आणि म्हणून तुला म्हणतोय तू तर तू तर तुला म्हणतो तू तर तू म्हणतो तू तर. अरे मेला असता, भस्म झाला असता, म्हणून तुझी काळजी मला, म्हणून तुला उतरत नाही म्हणून ढकलून दिला. तुला राग आला असेल माझा, पण मला पोट तुडकीने तुला वाचवायचंय म्हणून ढकलून दिला. असा अर्जुनाचा सकाळी पेटलेला रथ दिवसभरपर्यंत हनुमंताने भगवान कृष्णाने रक्षण केलं आणि संध्याकाळी तो रथ जळून गेला. शुक महाराज विचारतात, परीक्षिती एवढ्या तुझ्या आजोबांना रक्षण होत नाही तर कौरवांच्या बाजूचे एक एक योद्धा कसा होता? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, एक एकाचे मनोव्यापारे, मनोव्यापारे बरं का, नुसता संकल्प केला तरी संपली असती. एक एकाचे मनोव्यापारे हे विश्व होई संवरे, एकला न पुरे कृपाचार्य की. सात अतिरथी होते, महारथी हजारो होते आणि रथी लाखोंच्या घरात होते. अर्धरथींचा तर काही पताच नव्हता. अर्धरथी, रथी, महारथी, अतिरथी यांनी नुसतं मनात आणलं असतं ना तरी सगळ्या पांडवांचं सैन्य मेलं असतं. परंतु स्वतः भगवंत बरोबर असल्यामुळे धर्माचं पालन व्हावं म्हणून भगवान कृष्णाने संरक्षण केलं, म्हणून आजही तू राजा आहे. नाही तर तुमचं राज्य तेव्हाच खालसा झाला असता, त्यांची खानदान राज्य झाली असती. असं परीक्षिती राजाला शुक महाराज सांगतात. आपली कथा या ठिकाणी विराम घेते.